Raj Thackeray राजकारणातला राजा माणूस, पण हे पॉलिटिक्स है बाबू असं म्हणत राजकारणच असं तीनशे साठ अंशात फिरून गेलं की ठाकरेंचा हा वाघ राजकारणाच्या पटलावरच घायाळ झाला. याच माणसाकडं काल परवापर्यंत अशी माणसं होती जी राज ठाकरे या नावासाठी जीव द्यायलाही तयार होती. अगदी परवा शिंदेच्या शिवसेनेत गेलेल्या शरद सोनवणेंपासून ते राम कदम, प्रवीण दरेकर, हर्षवर्धन जाधव ते रवींद्र धंगेकर अशी भली मोठी यादी सांगता येईल ज्यांनी मनसेला लवकरच जय महाराष्ट्र केला. दोन हजार सहाला मोठी हिंमत दाखवून नव्यानं पक्ष काढणाऱ्या राज ठाकरेंनी दोन हजार नऊला पहिल्याच दणक्यात तेरा आमदार निवडून आणले. त्यानंतर मात्र राज ठाकरे यांचा डाऊनफॉल सुरू झाला. त्यानंतर ठाकरेंना कधीच उभारी घेता आली नाही. उभ्या महाराष्ट्राचं राजकारण उलता पालत घालून ठेवतील असे तगडे राजकीय चेहरे असताना हे मनसैनिक राज ठाकरे यांची साथ सोडून का गेले? राज ठाकरेंना माणसं जपता येत नाहीत असा जो आरोप केला जातो तो कितपत खरा आहे? राज ठाकरेंना सोडून गेलेले शिलेदार सध्या नेमकं काय करतात? ढिगभर आणि अनेक विश्वासू माणसांनी दगाफटका करूनही राज ठाकरे नावाचा महाराष्ट्रातील ब्रँड आजही कसा टिकून आहे? सगळं सविस्तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झाला. शिंदेच्या या खेळीचं कौतुक होत असलं तरी सध्या आमदार असणारे हे सोनवणे कधी काही राज ठाकरेंचे जुन्नर विधानसभेचे दोन हजार चौदाचे एकमेव आमदार होते. मात्र त्यांना देखील फार काळ राज ठाकरेंना आपल्या पक्षात टिकवून ठेवता आलं नाही. पण ही काही एकमेव उदाहरण नव्हतं. याआधी देखील अनेक नेत्यांनी मनसेमध्ये आपलं राजकीय भविष्य शोधलं, पण पक्षाला लागलेली घरघर आणि राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकांमुळे अनेक कसलेले मुरलेले मनसैनिक ठाकरेंचे साथ सोडून गेले. दोन हजार नऊ मध्ये राज ठाकरेंनी स्वबळावर मनसेचे तेरा आमदार निवडून आणले होते. पण ही मनसेच्या आमदारांची पहिलीच पळी थोड्या दिवसात राज ठाकरेंपासून दूर गेली. भाजपमधील आक्रमक असणाऱ्या काही महत्वाच्या चेहऱ्यांपैकी प्रवीण दरेकर देखील एकेकाळी मनसेचेच आमदार होते. घाटकोपर पश्चिम म्हटलं की आजही राम कदम या नावाशिवाय तिथलं पान हलत नाही. त्या कदमांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीत भाजपच्या पूनम महाजन यांचा पराभव करत मनसेचा झेंडा मतदारसंघावर फडकवला होता. रावसाहेब दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव देखील मनसेचे संस्थापक सदस्य. राज ठाकरेंसोबत ते मनसेत गेले. कन्नड विधानसभा मतदारसंघातून आमदार देखील झाले. मात्र पुढच्या टर्मला ते पुन्हा शिवसेनेकडून तिकीट मिळवून आमदार झाले. नाशिकमध्ये तर मनसेचा मोठा दणका होता. उत्तमराव ढिकळे, वसंत गीते, नितीन भोसले अशी तिन्ही मनसेची मंडळी नाशिक शहरमधून एकाच वेळी आमदार झाले होते. मात्र भोसले पुढे राष्ट्रवादीत तर वसंत गीते यांचा शिवसेना वाया भाजप असा प्रवास झाला. इतकंच काय तर अभय सोळुंके, शिशिर शिंदे, मंगेश सांगळे, हेमंत गोडसे हे देखील मातब्बर नेत्यांनी पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून मनसेची साथ सोडली होती. अगदीच अलीकडे चर्चेत आलेले वसंत मोरे, रवींद्र धंगेकर, रुपाली पाटील ठोंबरे या राजकीय चेहऱ्यांना पॉलिटिकल बेस मनसेनच मिळवून दिला होता. पण अनेक वर्ष पक्षासोबत एकनिष्ठ राहून देखील अखेरच्या क्षणी त्यांनी राज ठाकरेंना सोडून जाण्याचा निर्णय घेतलाच.
हे सगळं पाहिल्यावर एवढं मात्र नीट लक्षात येतं की राज ठाकरे यांच्याकडे अनेक मुरलेले अनुभवी तर काही अगदी नव्या दमाचे प्रचंड पोटेन्शियल असणारे अनेक राजकीय चेहरे होते. पण काळ मागे सरकत गेला त्याप्रमाणे हे चेहरे देखील राज ठाकरेंपासून लांब गेले. या सगळ्याला बदलती राजकीय समीकरणं जितकी जबाबदार ठरली तितकीच राज ठाकरे यांची भूमिका देखील. अनेक राजकीय विश्लेषक मानतात की जनहिताचे आंदोलन करणं, धोरणामध्ये सातत्य ठेवणं आणि पक्ष बांधणीमध्ये असणारी कमतरता या तिन्ही पातळ्यांवर राज ठाकरे कमी पडले. भूमिकेमधील सतत बदल करण्याचा सर्वात जास्त फटका राज ठाकरेंना बसला. म्हणजे मोदी मुक्त भारताची घोषणा करणारे ठाकरे लोकसभेच्या निवडणुकीत मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर करतात आणि अगदी सहाच महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपवर टीका करतात, ईव्हीएमवर शंका घेतात. कधी शिवसेनेच्या विरोधात मात्र भाजपच्या बाजूने, कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात तर कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने, कधी ठाकरे गटाच्या विरोधात आणि भाजप शिंदे गटाच्या बाजूने, आणि आता भाजपच्या बाजूने मात्र शिंदे अजितदादा यांच्या विरोधात, असा एकूणच गोंधळात टाकणारा आणि भूमिकांचं सातत्य गमावणारा प्रवास राज ठाकरेंचा राहिला. त्यामुळे त्यांच्यासोबत असणाऱ्या अनेक नेत्यांची मोठी गोची झाली आणि एक एक चेहरा राज ठाकरेंच्या गोटातून निखळत राहिला. आजही राज ठाकरे यांच्या सभांना तुफान गर्दी होते. त्यांची केवळ एक झलक पाहण्यासाठी ठाकरे प्रेमी आजही मोठी झुंबड करतात. पण त्याच मनसेला मात्र हे चित्र मतांमध्ये कन्वर्ट करता आलं नाही असं आजही ओरड असते. राज्यातल्या विरोधी पक्षाचा स्पेस भरून काढीन असं दोन हजार एकोणीसलाच राज ठाकरेंनी स्टेटमेंट केलं होतं. मात्र तेव्हापासून ते एकदा सत्ताधाऱ्यांसोबत असल्याचं पाहायला मिळालं. गॅस सिलेंडरचे भाव वाढव किंवा सरकारच्या राजकारणावर बेतणारी एखादी घटना घडो, मनसेनं हा स्पेस भरून काढायला धडपड केली आहे असं कधी दिसलं नाही. महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख राजकीय किंवा प्रादेशिक पक्षांनी आलटून पालटून का होईना सत्ता उपभोगली, पण राज ठाकरे यांच्या नशिबी स्थानिक स्वराज्य संस्था वगळल्या तर सत्ता काही आली नाही. कधी काळी राज ठाकरे यांच्यासोबत असणारे अनेक राजकीय मंडळी आजही राज ठाकरेंना मानतात. आजही आपण पक्ष बदलला असला तरी मनाने आपण मनसैनिकच आहोत असं उघडपणे सांगतात. राज ठाकरे यांची साथ सोडून गेलेले बहुतांश मंडळी ठाकरेंसोबत वाद झाला म्हणून किंवा टोकाचा विरोध म्हणून पक्ष सोडून गेले असंही कधीच दिसलं नाही. याउलट पक्षातील अंतर्गत गटबाजी, पक्षाची बदलती भूमिका आणि अगदीच खिळखिळा झालेला केडर बेस यामुळे या चेहऱ्यांनी मनसेची साथ सोडली. म्हणूनच राज ठाकरे यांना माणसं जपता आली नाहीत असं अगदी सरळ सरळ विधान करणं चुकीचं ठरेल. मात्र राज ठाकरे यांना ठाम भूमिका घेता आली नाही, विरोधी पक्षाचा स्पेस भरून काढता आला नाही असं म्हटलं तर जास्त योग्य ठरेल. बाकी राज ठाकरे यांच्या सध्याच्या राजकीय भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं? पक्षातील कोणत्या राजकीय नेत्यांनी राज ठाकरेंना सोडून जायला नको होतं असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय विषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.